आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पहलगाम हल्ला, भारताची थेट कारवाई, राजनाथ सिंह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गुप्त चर्चा झालेली आहे. तर या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. लोकांचा संताप उसळला आहे. आता भारताने थेट कारवाईचा इशारा दिला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काय घडलं, कोण जबाबदार आहे, भारताची तयारी किती भक्कम आहे, पुढे युद्ध होण्याची शक्यता किती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस जम्मू काश्मीरमधल्या पर्यटनस्थळापैकी एक असलेल्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी अचानक हल्ला केला. एक गट ट्रेकिंगसाठी आला होता आणि तिथे अचानकपणे गोळीबार सुरू झाला. सव्वीस निष्पाप नागरिक ठार झाले. यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश होता. हा हल्ला केवळ एका भागावर नाही, तर भारतीय जनतेच्या मनावर झालेला आहे. देशभरात आवाज उठवायला लागले, आता पुरे झालं. भारताचं तात्काळ उत्तर. भारताने ताबडतोब पाकिस्तानचे आर्थिक आणि धोरणात्मक निर्म निर्बंध लादले. पाकिस्तानसोबतच व्यापार आणि तात्पुरता थांबवण्यात आला. वीज आणि पाणी पुरवठ्यावरही चर्चा सुरू झाली. पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय पातळीवर दबाव टाकण्यासाठी भारत सक्रिय झाला. हे सगळं करणं म्हणजे फक्त संतापाचं उत्तर नाही, तर एक राजकीय आणि सामरिक संदेश होता. भारत आता मागे हटणार नाही. पाकिस्तानचं उत्तर, दबावाखाली हालचाली. पाकिस्तानकडूनही काही तडजोडींची घोषणा करण्यात आल्या झाल्या. त्यांनी भारताविरुद्ध व्यापार, वीज करार थांबवले. त्यांच्या सैन्याकडून सीमेवर हालचाली वाढवण्यात आल्या. सोशल मीडियावर भारताविरुद्ध प्रचार सुरू केला त्यांनी. पण यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की पाकिस्तान दबावात आहे. राजनाथ सिंह मोदी यांची भेट, सैन्याची तयारी. या परिस्थितीत सर्वात मोठी महत्त्वाची घटना म्हणजे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची पंतप्रधान नरेंद्र मोदीसोबत झालेली गुप्त बैठक. या बैठकीत खालील मुद्द्यावर चर्चा झाली. भारतीय सैन्याची तयारी, सीमेवरील तणाव आणि परतफेडीची रणनीती. सूत्रांच्या माहितीनुसार भूदल, नौदल आणि वायुदल या तिन्ही सैन्यदल सज्ज झाले आहे. संपूर्ण बॉर्डरवर गस्त वाढवण्यात आली आहे. लडाख, पंजाब, राजस्थान, गुजरात या सीमावर्ती भागात विशेष अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दहशतवादी कोण होते? संशयित आणि माहिती. या हल्ल्याच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. हल्ल्यात सहभागी झालेल्या चार दहशतवाद्यांपैकी तीन पाकिस्तानातून आले होते. त्यातील एक स्थानिक होता, ज्याने त्यांनी मदत केली. हल्ल्याआधी त्याने प्रशिक्षण घेतलं हो गेलं होतं की यामागे I S आयचा हात असल्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे. पुढे काय? युद्धाची शक्यता किती? भारत शांत राहण्याची भूमिका घेत असला तरी सैन्य पूर्ण तयारीत आहे. युद्ध सराव सुरू आहे. Radar, anti air defence system active झाले आहेत. नौदलाने हिंदी महासागरात पाळत वाढवलेली आहे.
जर पाकिस्तानने अजून एखादी कुपरात केली तर भारताकडून थेट कारवाई होईल, असा इशारा उच्चस्तरीय सूत्रांनी दिला आहे. म्हणजेच युद्ध आज नसेल, पण उद्या नक्कीच असू शकतं. हे केवळ दोन देशांमधील तणाव नाही, हा सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. भारत सरकार कठोर निर्णय घेत असेल, जनतेचा आवाजही आता स्पष्ट आहे. दहशतवादाला आता मुळापासून संपवायला हवं.